श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
आहेत. येणारा नवीन वर्ष सुख समृद्धीने भरलेले असावे यासाठी नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी वेगवेगळे उपाय केले जातात. कोणी देवळात जातं तर कोणी घरामध्ये पूजापाठ करतं. ज्योतिषशास्त्रात सांगितले असे काही उपाय आहेत जे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी केल्यामुळे फायदे होतात. नवीन वर्ष आनंदाची भेट घेऊन यावे अशी प्रत्येकाचीच इच्छा असते. देवी लक्ष्मीची स्वतःवर आणि कुटुंबावर वर्षभर कृपा राहावी, नवीन वर्षात प्रगती व्हावी असे प्रत्येकाला वाटत असते. आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितले आहेत जे केल्याने नवीन वर्ष तुमच्यासाठी आनंददायी असू शकतं. असे मानले जाते की हे उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी प्रत्येकाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि स्नान करायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन वर्षभर आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवीन वर्षाच्या दिवशी संपूर्ण वर्ष सुधारण्यासाठी विविध प्रयत्न केले जातात. यावर्षी नवीन वर्ष गुरुवारी म्हणजेच 1 जानेवारी रोजी येत आहे, म्हणूनच हा दिवस आपल्यासाठी खास आहे. असे म्हटले जाते की जर तुम्हाला आयुष्यात प्रगती करायची असेल तर तुम्ही तुमच्या पालकांची आणि शिक्षकांची विशेष काळजी घेतली पाहिजे. गुरुशिवाय चांगले शिक्षण आणि चांगली प्रगती अशक्य आहे. तुमचे क्षेत्र कोणतेही असो, प्रत्येक क्षेत्रात गुरु आवश्यक आहे. असेही म्हटले जाते की गुरुशिवाय ज्ञान नाही. नवीन वर्ष हे गुरुवार म्हणजेच 1 जानेवारी 2026 रोजी गुरुवार येत आहे. गुरुवार हा गुरुचा दिवस मानला जातो. गुरुशिवाय लोकांचे जीवन अंधारात बुडलेले असते, म्हणून एखाद्या व्यक्तीला त्याच्या गुरुचे आशीर्वाद मिळणे अत्यंत महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की गुरु हा सर्व राशींचा गुरु आहे आणि संपत्ती, सौभाग्य आणि आनंदी जीवनासाठी लोकांनी त्यांच्या गुरुची पूजा केली पाहिजे. आणि म्हणूनच आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा, नाहीतर घरच्या घरी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे.
सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. दुसरी अतिशय महत्त्वाची वस्तू जी आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि गुरुवारच्या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो आणि जर आपल्या कुंडलीतील गुरुग्रह बलवान झाला तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपल्याला जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये अपयशाचा सामना हा करावा लागत नाही. तसेच आपल्याला चिमूटभर खडेमीठसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, नजरबाधा आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि जेव्हा व्यक्तीमध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात तेव्हाच त्याची भरभरून प्रगतीही व्हायला लागते. तसेच मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, म्हणूनच मिठाला लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुळशीचं पत्र टाकून आंघोळीच्या पाण्यामध्ये स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्यावर लक्ष्मीनारायणाची कृपा होते, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळसुद्धा आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं, कारण तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली आणि जेव्हा पण आपण तिळांपासून हे काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्यावर विशेषतः श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते. आता या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आणि आपल्याला स्नानही करायचे, पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाहीत, कारण गुरुवारच्या दिवशी जर आपण केस धुतले तर त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमकुवत होतो, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तर स्नान करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतच होतं, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण चुकूनही या दिवशी आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाहीत. या उलट तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर अतिशय उत्तम मानले जातात. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला सूर्याची शक्ती प्राप्त होते. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची. तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे. संध्याकाळी सुद्धा तुळशी मातेची इथे आवर्जून आपल्याला दिवा हा लावायचा आहे. गरीब आणि गरजू व्यक्तींना आपल्याला पिवळ्या वस्तू किंवा पिवळी मिठाई दान करायची आहे. या दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपल्याला 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करायचा. असं केल्यामुळे आपल्याला वर्षभर त्याचे भरभरून लाभ हे प्राप्त होत असतात. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या येणारं नवीन वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं जाईल. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.